नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामधील आपण स्पर्शिका त्रिज्या प्रमेयावरची जी आधारित उदाहरणं आहेत पुस्तकातली सोडवलेली त्याचा अभ्यास करत आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक दोनचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता व्हिडिओ आता हे उदाहरण बघा काय आहे दुसरं. रेषा ए आणि रेषा बी या केंद्र ओ असलेल्या वर्तुळाच्या समांतर स्पर्शिका वर्तुळाला अनुक्रमे बिंदू पी व क्यू मध्ये स्पर्श करतात, तर रेख पी क्यू हा त्या वर्तुळाचा व्यास आहे हे सिद्ध करा. आता इथे बघा तुम्हाला एक आकृती दिसतीये, वर्तुळ हे दिसतंय, याचा केंद्रबिंदू ओ आहे. या वर्तुळाला दोन रेषा, ही रेषा ए आणि ही रेषा बी, ही काय करतीये, पी आणि या क्यू बिंदूमध्ये स्पर्श करतात आणि ह्या दोनही रेषा वर्तुळाला कशा आहेत, समांतर आहेत. तर त्यांनी आपल्याला काय विचारले की ही जी पी क्यू आहे ही वर्तुळाचा व्यास आहे, हे आपल्याला त्यांनी सिद्ध करायला सांगितलेलं आहे. आता त्यांनी काय सांगितले आपल्या, आता पक्ष आणि साध्य तर आपल्याला माहीत आहे कसं लिहायचं ते, ते आपल्या उदाहरणातच दिलेलं असतं आपल्याला. मग आता आपण सिद्धता कशी लिहायची बघा. आता बिंदू ओ मधनं त्यांनी काय सांगितले, रेषा एला समांतर रेषा सी काढा. ही रेषा सी आपण इथे डॉटेड लाईननी इथे दाखवलेली पुस्तकामध्ये, आणि रेषा ए सी बी यांच्यावरती अनुक्रमे त्यांनी काय सांगितले, टी एस आर हे बिंदू घ्या. आणि ओ पी काय आहे, त्रिज्या आहे, तशीच ओ क्यू सुद्धा काय आहे, त्रिज्या आहे. ही काढली आपण. मग आता काय बघा आता पुढे काय कसं कर लिहायचं ते. कोन ओ पी टी, हा जो कोन ओ पी टी आहे हा किती आहे, नव्वद अंशाचा आहे. तो का नव्वद अंशाचा आहे, तर ही स्पर्शिका काय असते, ह्या त्रिज्येला लंब असते, म्हणून इथे आपल्याला नव्वद अंशाचा कोन मिळालेला आहे, हा काटकोन मिळाला आहे. याचं कारण आहे स्पर्शिका त्रिज्या प्रमेय. त्याचप्रमाणे S O P, S O P हा सुद्धा काय आहे, नव्वद अंश. हे कशावरून आपण म्हणतोय, तर आंतरकोणाचा गुणधर्म, कारण हे दोन, हा पी आणि हा क्यू हे काय आहेत, आंतरकोन आहेत एकमेकांचे, म्हणून हे काय आहेत, समान आहेत, म्हणून नव्वद अंशाचे हे विधान आलं एक. आता रेषा ए समांतर रेषा सी, ही रेषा ए आणि ही सी रेषा काय आहे, एकमेकीला समांतर येते. कशावरून आपण म्हणतोय, रचनेवरून म्हणतोय, म्हणून रेषा ए समांतर रेषा बी. आता ही रेषा ए कुणाला समांतर, रेषा बीला, हे कशावरून आपण म्हणतोय, तर पक्षावरून आपण असं म्हणतोय, म्हणून रेषा बी समांतर सी, म्हणजे साहजिक काय येतं, रेषा बी पण समांतर कुणाला असणार आहे, सीला असणार आहे, कारण ह्या ए आणि ह्या बी मध्ये आपण ती रेषा सी घेतलेली आहे. म्हणजे जर ए रेष सी रेषा एला समांतर आहे किंवा ए रेषा सीला समांतर आहे आणि ए आणि बी या दोघी समांतर आहेत, तर साहजिकच ही सी कोणाला समांतर असणार आहे, बीला समांतर असणार आहे. आता कोन ओ क्यू आर बरोबर नव्वद अंश, ओ क्यू आर हे पण काय आहे? नव्वद अंश. त्याचं कारण स्पर्शिका त्रिज्या प्रमेय. म्हणून कोन S O Q S O Q हे पण काय आहे? नव्वद अंशाचाच कोन आहे. का? तर आंतरकोनाचा गुणधर्म. हे आहे विधान क्रमांक दोन. म्हणून मग आता विधान क्रमांक एक आणि दोनवरून कोन एस ओ पी अधिक एस ओ क्यू बरोबर नव्वद अंश अधिक नव्वद अंश बरोबर एकशे ऐंशी अंश. म्हणून किरण ओ पी, म्हणून हा जो किरण आहे ओ पी आणि किरण ओ क्यू हे काय आहेत? विरुद्ध किरण आहेत हे सिद्ध होतं. म्हणून बिंदू पी ओ क्यू एकरेषीय आहेत. म्हणून काय आपण म्हणू शकतो? पी ओ क्यू हे जे बिंदू आहेत ते काय आहेत? एकरेषीय आहेत. म्हणूनच रेख पी क्यू हा काय आहे? वर्तुळाचा व्यास आहे. म्हणजेच रेख पी क्यू हा काय वर्तुळाचा व्यास आहे हे सिद्ध होतं आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं.